स्थानिक उमेदवार कामाचा लाडका भाऊ मी असल्यानं माझी निवडणूक जनतेनं हातात घेतली, बहुमतानं माझा विजय निश्चित. प्रभाग वीस ब मधील शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी. स्थानिक उमेदवार कामाचा लाडका भाऊ मी असल्यानं माझी निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे, बहुमतानं माझा विजय निश्चित होईल असा दावा प्रभाग वीस ब मधील शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी यांनी केला आहे. प्रभागाचे विकास फक्त शिवसेनाच विकासच करणार आहे, कारण नगर विकास खातं ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि तो विकास निधी देताना भरभरून देतात, असंही शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी यांनी सांगितले. मिरजेतील प्रभाग वीस ब अनुसूचित जमाती गटामध्ये शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी, जनसुराज्य पार्टीच्या उमेदवार स्वाती पारधी, भाजपाचे सुनील गवळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संतोष कोळी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अश्विनी कोळी आणि अपक्ष अपर्णा कोळी या सहा उमेदवारांच्या मध्ये निवडणूक होत आहे. प्रभागमधील ब अनुसूचित जमाती सर्वसाधारण गटाची ही जागा असल्यामुळं या जागेवर तीन पुरुष आणि तीन महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उच्च शिक्षित आणि स्थानिक उमेदवार असलेले विकास सूर्यवंशी यांनी प्रचारात आघाडी घेतल्यामुळं विकास सूर्यवंशी यांचे पारडे जड दिसत आहे. घर टू घर प्रचार आणि थेट संपर्क स्थानिक उमेदवार या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. कट्टर शिवसैनिक आणि मदतीला धावणारा आपला दादा अशी त्यांची प्रभागामध्ये ख्याती आहे. जनतेतून त्यांच्या उमेदवारीला मोठे पाठबळ मिळते.
मी विकास विलास सूर्यवंशी, शिवसेनेचा प्रभाग क्रमांक वीसमधील ब गटातील उमेदवार आहे. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून मी निवडणुकीला सामोरे जात आहे आणि माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते Koli madam, Koli madam, Pardhi madam आणि एक कोळी पुरुष आणि गवळी म्हणून पुरुष असे माझ्यासमोर उमेदवार उभे आहेत. तर ही लढत जी चालू आहे, मी इथं स्थानिक आहे, यातले तीन चार उमेदवार हे बाहेरून आलेले आहेत, त्यामुळं इथला संपर्क माझा फार मोठा आहे. लहानाचा मोठा मी या प्रभागात झालेलो आहे, तर म्हणून ही निवडणूक मला सोपी जाणार आहे. जनतेनं मनावर घेतलेली निवडणूक आहे ही. इथल्या सर्व गणेश मंडळांनी, शिवभक्तांनी, इतर सर्व धर्मियांनी ही माझी निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि जनतेच्या विश्वासावर मला विश्वास आहे की ही निवडणूक आम्ही हजारो मताच्या फरकाने निवडून येणार.
तसेच नगर विकास खाता आमच्याकडं असल्यामुळे सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला सांगितलं आहे की इथे शिवसेनेचा उमेदवार तुझ्या रूपानं पहिला यायला हवा आहे आणि आल्यानंतर या प्रभागाच्या विकासासाठी अजिबात निधी मी कमी पडू देणार नाही. त्यामुळं इथला विकास हा विकासच करणार हे मी निक्षून सांगू शकतो. या इथे दलित वस्ती फार मोठी आहे, समाज कल्याण खातं आमच्याकडं आहे. शिरसाट साहेबांच्या माध्यमातून, सन्माननीय मंत्री शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून फार इथं मोठी करोड रुपयांची कामं झालेली आहेत. या महानगरपालिकेच्या विकासासाठी सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत सातशे कोटीचा निधी दिलेला आहे. या विश्वासावर, या जोरावर आणि लाडक्या बहिणींच्या विश्वासावर, कारण का आम्ही मतदान आम्ही प्रचारात फिरत असताना लाडक्या बहीण आम्हाला भेटल्या, त्या म्हणल्या की आमचं मत तुम्हालाच आहे, कारण इतर उमेदवार येत आहेत आणि म्हणतायत की मताला हजार देतो, दोन हजार देतो, पाचशे देतो. पाच वर्षानंतर ते एकदा येत आहेत आणि असं बोलत आहेत. त्यांना आम्ही निक्षून आणि ठणकावून सांगितलं आहे की आमचा लाडका भाऊ म्हणजे सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने लाडक्या बहिणींची योजना त्यांनी राबवली आणि दीड हजार रुपयाचा हप्ता आम्हाला दर महिन्याला मिळतो आहे. त्यामुळे पाच वर्षाने एकदा का होईना आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मताच्या रूपाने आशीर्वाद देणार आणि या प्रभागातून विकास सूर्यवंशी यांना भरघोस मताने निवडून देणार. हे सगळ्या भगिनींनी, लाडक्या बहिणींनी मनावर घेतले. त्यामुळे मला विश्वास आहे की या प्रभागामध्ये माझा विजय निश्चित आहे.